मी तुझी रे भाग सात. अगदी अठरा एकोणीस वर्षांची ती मुलगी मस्त पार्टीत एकावर एक पेग मारत होती. मुलांबरोबर मस्ती करत होती. रियाने स्वातीला विचारलं ही कोण आहे, तर स्वातीने सांगितलं की ती चुलत बहीण आहे माझी. स्वाती मग तिला बाहेरूनच सगळा बंगला दाखवते. हे बघ रिया, त्या साईडचा बंगला काकांचा आणि हा आमचा. रियाही ते अगदी कुतूहलाने बघत असते. खूप मोठा बंगला, अगदी पांढरा शुभ्र दिमाखात उभा असतो. काकाचा आणि अक्षूचा बंगला सेम असतो. त्याच्या पुढे छानसं गार्डन, स्विमिंग पूल, जिम आणि गेटजवळ त्याच्या आतल्या साईडला नारळाची झाडं आणि दोन्ही बंगल्याच्या मधोमध छानसं भोलेनाथाचं मंदिर. त्याच्यासमोर नंदी अगदी सुंदर असतो. मंदिराच्या पाठी वेलीची झाडं आणि महादेवाच्या आवडीची पारिजातकांची झाडं, त्याखाली फुलांचा सडा पडलेला असतो आणि त्याचा सुगंध वाऱ्याने सगळीकडे दरवळत असतो. अगदी मन भरून जाईल एवढं सुंदर वातावरण असतं तिथलं. खरंच एखाद्या ताजमहालपेक्षा कमी नव्हतं तिथलं सौंदर्य. तिथे जाणारा माणूस त्या वातावरणाच्याही प्रेमात पडेल एवढं मन प्रसन्न करणारं ते घर आणि आजूबाजूचा निसर्ग असतो. झाडाच्या मधून डोकावणारा चंद्र तिथून कितीतरी दूर सुंदर दिसत असतो. ते सगळं बघण्यात रिया रमलेली असतानाच अक्षू अचानक रियाजवळ येऊन तिचा हात पकडत डान्स करायला तिला घेऊन जातो. रियाही मग स्वतःला असं त्याच्यापासून दूर नाही करू शकली. ती आपोआपच त्याच्याबरोबर ओढली गेली. तिचं मन त्याच्याकडे भरारी घेऊ लागलं. तिच्या स्वतःवरचा ताबा सुटला. अक्षूने तिला तिच्या हातातला घट्ट पकडलं आणि त्याच्या स्पर्शाने ती अधिकच त्याच्याकडे आकर्षित झाली. अक्षूची नजर तिच्यावरून हटत नव्हती. सगळे आपोआप आपल्या धुंदीत पार्टीची मज्जा करत होते. मस्त गाणं लागलेलं होतं. चांद मातला चांद मातला, जीव गुंतला जीव गुंतला, तन्मन मोरे अधीर झाले, फुकर वारे सुखवणारे, चांदण्यातूनही प्राण सांडला, जीव गुंतला जीव गुंतला. डोह सुखांचे भरून यावे, मोह कुणाचे टिपूर व्हावे. ते दोघं एक क्षणभर आजूबाजूला लोक आहेत याचं भान हरपून एकमेकांच्या मिठीत विसावले होते. बेधुंद होऊन डान्स करत होते. अक्षूच्या डोळ्यात तिने स्वतःला पूर्ण झोकून दिलेलं होतं. बेभान होऊन दोघेही डान्स करत होते. अक्षूही तिला आपल्या जवळ येऊन सुखावत होता. प्रत्येक जण पार्टी एन्जॉय करत होते. अक्षूचे दादा वहिनी ही एकमेकांच्या मिठीत येऊन डान्स करत होते. वातावरण रोमँटिक झालं होतं. सगळेजण मस्त खातपीत होते.
अक्षू आणि रिया गप्पा मारत होत्या. कित्येक लव्ह बर्ड डान्समध्ये गुंतलेले होते. गुलाबी रात्री ते मोहक क्षण अक्षू आणि रिया अनुभवत होते. एकमेकांमध्ये पुरून डुबून गेले होते. अचानक रिया स्वतःला सावरत डान्स बंद करते. अक्षूच्या मिठीतून स्वतःला सावरत, ओढणी आवरत कोण तिच्याकडे बघते का या चोरट्या नजरेने सगळ्यांकडे बघते आणि लाजून दूर जाते. तिचं लाजणं अक्षूच्या नजरेतून सुटत नाही. तोही तिच्याकडे बघत राहतो. तिला त्याच्या नजरेनेच अंगावर शहारे येतात. अक्षू तिच्या प्रेमात पुरला, वाहत जातो. आज रियाबरोबर डान्स करून तिला एवढ्या स्वतःजवळचं घेऊन तोही मोहरून निघतो. जणू प्रेमाची नवी पालवी फुटायला लागल्याचा भास त्याला होतो. खरंच त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद शब्दात मांडणे कठीणच. नंतर काही वेटर लोक ड्रिंक घेऊन सगळ्यांसमोरून फिरत असतात. अक्षू रिया आणि प्रियाला एक एक ग्लास देतो. रिया घाबरून बोलते, अरे आम्ही दोघीही नाही ड्रिंक करत. अक्षू बोलतो, अगं मीही नाही ड्रिंक करत. हे बियर नाही, कोल्ड्रिंक आहे, घे. मग तिघेही घेतात. अक्षू, तू आमच्यामुळं नाही घेत आहे का बियर? रिया बोलते, अगं खरंच मी नाही करत कधी, आजपर्यंत एकदाही मी बियर घेतलेली नाही आहे. रिया, मी मर्यादा पाळणारा मुलगा आहे. तो हसत बोलतो. हो का? तीही हसत बोलते. मग अक्षू बोलतो, दादा करतो कधी कधी ड्रिंक, फक्त स्पेशल पार्टीमध्येच. आणि बाबाही करतात ड्रिंक, पण आता ते आजारी असल्यापासून आईसाहेबांनी त्यांचं पूर्ण ड्रिंक बंद केलं आहे. त्यामुळे बिचारे गप्प बसतात. गप्पा मारता मारता जेवण होतं. नंतर मस्त आईस्क्रीम खाऊन दोघेही अक्षू आणि त्यांच्या घरांचा निरोप घेऊन निघतात. त्या सुंदर घरावरून घर कसले स्वर्गच जणू. त्यांच्यावरून नजर फिरवते, अक्षूला नजरेत सामावते. अक्षूही त्या दोघांना गेटपर्यंत सोडतो आणि घराच्या दिशेने वळताना रियाबरोबर केलेला डान्स आठवत मनाच मनातच हसतो. तीही माझ्यावर प्रेम करते असं त्याला आज पहिल्यांदाच जाणवतं. तिचं लाजणं आज खूप काही सांगून गेलेलं असतं. तिची नजर, तिचं त्याच्या मिठीत खुश असणं जणू तिच्या प्रेमाची मूक संमती आहे असं वाटून गेलं. आणि काहीही झालं तरी मी तिला प्रपोज करणारच, तो मनाशीच ठरवतं. गेटच्या आतमध्ये जातो. रिया आयुष्यात आली आणि जीवन किती बदलून गेलं आणि मोहक झाले. खरंच रिया, तू माझं आयुष्यच बदलून टाकलं. हा अक्षू अचानक एवढा कसा अगं रोमॅन्टिक झाला? फक्त तुझ्यामुळेच रिया, तो हसत बोलतो. हर पल प्यार का इरादा है आपसे, अपनापन ही कुछ ज़्यादा है आपसे. ना सोचेंगे सिर्फ उम्र भर के लिए, कयामत तक प्यार निभाएंगे ये वादा है आपसे.
आज रियाचं पहिलं प्रेझेंटेशन चालू होतं. तिला खूप टेन्शन आणि भीती वाटत होती. जमेल की नाही. तिने रात्रभर मेहनत करून प्रेझेंटेशन बनवलेलं होतं. येताना बाप्पाच्या मंदिरात जाऊन दर्शनही घेतलं. तेव्हा कुठं तिला भीती थोडीशी कमी झाल्यासारखी वाटत होती. प्रेझेंटेशनला जाताना अक्षू बेस्ट ऑफ लक बोलला. ती कॉन्फिडन्स एकवटून गेली आणि शांतपणे तिचं प्रेझेंटेशन सादर केलं. सगळ्यांना ते खूप आवडलं. छान झालं प्रेझेंटेशन म्हणून सगळ्यांनी तिचं अभिनंदन केलं. विशेष म्हणजे मोठ्या सरांना, अक्षूचे बाबा यांनाही खूप आवडलं. त्यांनी स्वतःचंच आणि तिच्या बोलण्याचा मोठ्या मानाने कौतुक केलं. त्यामुळे रिया जाम खुश झाली. अक्षूबरोबर काम चालू होतं. प्रेम फुलत होतं. पण ते दोघांनाही व्यक्त मात्र करता येत नव्हतं. अक्षूचे बाबाही अक्षू कामात रुजतोय, वेळेवर येऊन जबाबदारी घेत आहे यामुळे मनोमन सुखावत होते. दादांच्या कामाचा लोड अक्षू सांभाळत होता म्हणून दादाही अक्षूवर खुश होता. दादाचं कामाचं प्रेशर थोडंसं का होईना कमी झालं होतं. आज अक्षू घरातून गडबडीने ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघाला होता. अचानक अक्षय अशी हाक आली म्हणून त्याने पाठी वळून बघितलं. त्याचे काका, बाबांचा छोटा भाऊ येत होते. इच्छा नसतानाही तो उभा राहतो. त्यांना बघून त्याचा चेहरा थोडासा पडतो. ऑफिसला चालला आहेस का? हो काका. तो बोलून पळ काढावा म्हणून पटकन गाडीत जाऊन बसतो. अरे हो, ऑफिस जॉईन केलं त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. काकांकडे बघत नाईलाजाने स्माईल करत तो गाडी चालू करतो. वॉचमन गेट उघडतो आणि तो निघून जातो. तो स्वतःशीच बोलतो, आठ दहा दिवस होऊन गेले मी ऑफिस जॉईन केलं त्याला आणि काकांना आता दिसले. अक्षूच्या मनात काकाबद्दल चीड, तिरस्कार होता. का नसणार चीड? कारण काकांनी नेहमी बाबांच्या मेहनतीने कमावलेल्या बिझनेसमध्ये ढवळाढवळ केली होती. बाबांच्या मेहनतीची कंपनी होती ती, पण काकांनी मात्र त्यांच्यात बराबरीचा हिस्सा घेतला होता. तोही बाबांनी त्याला मोठ्या मनाने दिला होता. पण काका नेहमी काही ना काही कुरघोडी करायचं, त्यामुळे बाबांना नेहमी त्याचा त्रास होत असे. अलीकडे ते टेन्शन बाबांना सहन होत नसे. आजारही वाढत होता. त्याच्यामुळंच घरात सगळे काकांच्या कुटुंबापासून लांब राहत होते. जास्त बोलत नव्हते. सगळ्यांजण काका कधीपासून काय तुफान आणेल याची भीती सगळ्यांनाच होती. तरीही अक्षूचे बाबा छोटा भाऊ म्हणून प्रत्येक वेळीच त्याला माफ करायचे. मनात काही ठेवत नव्हते. मनात एक आणि ओठावर एक असा तो काका. अक्षूला त्याला पाहिलं की खूप राग यायचा.
आईसाहेब आणि बाबांची त्याला खूप काळजी वाटत असे. या काकामुळे त्यांना काही होऊ नये बस एवढीच अपेक्षा असायची त्याची. आताच काकांनी काहीतरी उलटसुलट गोष्टी केल्या होत्या आणि त्यांचं डिप्रेशनमध्ये बाबा आजारी पडले होते. काकांचा तिरस्कार मागचं कारण ही तसंच होतं. आताच एक महिना दिल्लीत हॉस्पिटलमध्ये राहून बाबांची हालत त्याने स्वतः डोळ्यांनी बघितली होती. आता बस या काकांमुळे या फुललेल्या गोकुळाला नजर नको लागायला एवढीच अक्षूची इच्छा होती. यांची तो सतत काळजी घेत असत. दिवसामागून दिवस जात होते पण रियाला प्रपोज करणं मात्र त्याला जमत नव्हतं. टेरेसवर चांदणं बघणं, रोज रियाचा विचार करायचा, तिला फोनवर बोलत असायचा. हा दिनक्रम चालूच होता. अशातच तो रियाला फोन करण्यासाठी टेरेसवर आला तेवढ्यातच त्याला प्रियाचा फोन येतो. हाय प्रिया, बोलतो तो फोन उचलतो. अक्षू, तुझं प्रेम आहे का रियावर? असा पहिलाच प्रश्न प्रिया अक्षूला विचारतो. अक्षू अचानक असा प्रश्न ऐकून पुरला गडबडून जातो आणि हो, नाही, हो, नाही असं काहीतरी बरळत असतो. अच्छा, म्हणजे तुझं प्रेम नाही तर? प्रिया बोलते. अगं तसं नाही प्रिया. मग कसं आहे अक्षू? प्रिया, खरं सांगू का तुला, माझं प्रेम आहे गं रियावर, पण कसं बोलू हेच कळत नाही मला. पण तू का विचारतेस मला? रिया काही बोलली का? अरे मी मैत्रीण आहे तिची. मग काही विचारू शकते का? रिया काही नाही बोलली, पण ते मला तुमच्या दोघांच्याही डोळ्यात दिसतं एकमेकांबद्दलचं प्रेम, प्रिया बोलते. प्रिया, मला भीती वाटते गं, ती काय बोलेल. म्हणजे तुला अक्षू तिच्या डोळ्यातलं तुझ्याबद्दलचं प्रेम दिसत नाही का? दिसतं गं, पण माहीत नाही, खूप वेळा ठरवतो मी, पण ती जवळ आली की ओठांवरचे शब्द तिथेच विसरून जातात. मग विसर तिला, प्रिया हसतच हसत बोलते. लगेच अक्षू तिला मोठ्या आवाजाने बोलतो, असं कसं विसरू मी तिला? मग कर प्रपोज. प्रिया, खेचू नको ना माझी. एक मैत्रीण म्हणून हेल्प कर ना माझी तू थोडीशी. ठीक आहे, उद्या संडे आहे तर तू काहीतरी प्लॅनिंग कर आणि तिला बोलावून प्रपोज कर. मी बाकीचं सांभाळते. शिवाय तुला खूप छान संधी आहे, असं प्रिया अक्षूला सांगते. कारण रियाची आई बाबा गावी गेलेत दोन दिवसांसाठी. सो उद्या तू तिला बोलावू शकतो. प्रिया बोलते, ओके, नक्की उद्या तिला प्रपोज करतो, असं बोलून तो तिला thanks बोलत फोन ठेवतो.
दुसऱ्या दिवशी पाच वाजता रियाला अर्जंट ये भेटायला म्हणून फोन करतो. तुझ्या गेटच्या बाहेरच मी तुझी वाट बघतोय, सो लवकर ये बोलतो. रिया कारण विचारते, पण तो तिला तिथे आल्यावरच कळेल असं सांगून फोन ठेवतो. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.